छावा क्रांतिवीर सेनेचा लढा गोरगरीब जनतेसाठी डॉक्टर बी जी शेखरपाटील वर्धापन दिन उत्साहात साजरा. छत्रपती शंभूराजे यांचा धगधगता इतिहास सर्वांसमोर आहे. राजांसारखी सळसळती धमक आपल्या छावा संघटनेच्या प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये आहे. करण गायकर यांचा लढा समाजासाठी व गोरगरीब जनतेसाठी आहे. त्यांचा हेतू समाजाच्या कल्याणासाठी असल्याने ते नक्कीच यशस्वी होतील असा विश्वास नाशिक परिक्षेत्राचे सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखरपाटील यांनी अध्यक्षस्थानावरून व्यक्त केला. छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्याचा अकरावा वर्धापन दिना उत्साहात साजरा झालाय. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन छत्तीसगडच्या मातंगी दिव्य धामचे मठाधीश प्रेमासाई महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. छावा गौरव पुरस्कारांचे प्रदान. छावा क्रांतिवीर सेनेतर्फे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नाशिक खबरचे संपादक संजय परदेशी यांच्यासह पत्रकारांना छावा गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलाय. कालिदास कला मंदिर येथे झालेल्या कार्यक्रमात पत्रकार धनंजय बोडके, प्रवीण बिडवे, भागवत उदावंत, गोकुळ सोनवणे, रवींद्र केडिया, कुमार कडलग, मनोज घोणे, सतीश डोंगरे, वसंत आव्हाड, अमोल सोनवणे, निलेश अलई, रवींद्र एरंडे, अजय भोसले, करण बावरी, ज्ञानेश्वर आंधळे, अश्विनी पुरी, परमेश्वर आंधळे, योगेश आव्हाड, गुड्डू शेख यांच्यासह पत्रकारांचा गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमास नाशिक परिक्षेत्राचे सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखरपाटील होते. प्रमुख अतिथी शिवसेना उपनेते सुनील बागुल, माजी महापौर दशरथ पाटील, छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर करण गायकर, भाजपचे राज्याचे मुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, राष्ट्रीय स्वराज्य सेनेचे सुरेश पवार, मराठा नेते नानासाहेब बच्छाव, राजाभाऊ तेलंग, विष्णुपंत घुगे, रत्नाकर चुंबळे आदी उपस्थित होते.
सगळ्याच थोर महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करून आजच्या या छावा क्रांतिवीर सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनाला ज्यांची खास करून या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बी जी शेखरपाटील साहेब, जे अधिकारी म्हणून नाही मला एक लेखक म्हणून आवडले आणि साहेबांचा जो जीवनपट आहे मी कमी दिवसात पण खूप जवळून अनुभवला. अनेक वेळा साहेबांना मी भेटायला जायचो. भेटायला म्हणजे मी काही काही काम घेऊन नव्हतो जात, साहेबांचं माझी आवड होती, ते पुस्तकं लिहायचे. आणि दोन वेळा छत्रपती संभाजीराजांनी त्या पुस्तकाचं अनावरणही नगरला केलं, एकदा नाशिकला केलं.
आणि एक शेतकऱ्यांप्रती आदरयुक्त असलेले अधिकारी म्हणून साहेबांना मला मागच्या वर्षी सुद्धा कार्यक्रमाचा अध्यक्ष करायचं होतं, पण साहेब म्हटले मी आत्ता ज्या पोस्टवर आहे तुझ्या त्या कार्यक्रमाला फक्त शुभेच्छा देऊ शकतो, मी अध्यक्ष म्हणून येऊ शकत नाही. मग माझ्या मनात खंत होती आणि आप्पा भाऊ गजूनाना आणि चव्हाण साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, मी हट्टी माणूस, मी एखादा हट्ट जर धरला तर मी तो पुराच करतो, मग ते काही येऊ. आणि मी या वर्षी कोणाचंच नाही, मी त्यांना सांगितलं, त्यांना आज दिल्लीला कार्यक्रम होता, म्हटलं दिल्ली नाही काहीच नाही काहीच नाही, इथं यायचं, आमच्या कार्यक्रमाचं अध्यक्ष व्हायचं. हे प्रेमाने बरं का, तुम्ही म्हणा असं कसं सांगितलं, मी प्रेमाने सांगितलं, प्रेमाची भावना त्यांच्याकडे व्यक्त केली. आणि साहेब आज कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारण्यासाठी पुण्याहून या ठिकाणी आले. साहेबांसाठी एकदा जोरदार आपण टाळी वाजवली पाहिजे. प्रत्येक वेळी कार्यक्रमाला एक
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.